नमस्कार. फायनली आपण पाहतोय ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, मला ना या जानकीचं काहीतरी केलंच पाहिजे. प्रत्येक वेळेला माझ्या कोणत्या ना कोणत्या कामामध्ये अडथळा आणण्याचं काम ही जानकीच करत असते. जर मी मुळातच या जानकीचा पत्ता कट केला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये माझाच अडसरपणा नसणार आहे. आणि लगेचच आता थेट ऐश्वर्याने तेलाची बाटली घेतलेली असते आणि किचनच्या आवारामध्ये जणू 2-4 ठिकाणी तिने तेल सांडून ठेवलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता तिथे थेट जानकी जातच असते, पण त्यावेळेला नेमकं आता ऋषिकेशने जानकीला आवाज दिल्यामुळे जानकी तेलावर पाय ठेवायच्या आधीच तिथून वळते आणि ऋषिकेशकडे जाते. हे सगळं दृश्य आता थेट ऐश्वर्याने पाहिलेलं असतं आणि ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, काय हा ऋषिकेश पण ऐन वेळेला तडमडला, नाहीतर आज जानकीची कंबर चांगलीच मोडली असते. आणि हे दृश्य किती जबरदस्त असतं पाहायला आणि या जानकीचा माजसुद्धा उतरला असता. आणि अशातच आपण पाहतोय आता ऋषिकेशला जानकी म्हणत असते, काय हो ऋषिकेश, काय चाललंय काय तुमचं? अहो किचनकडे गेले ना तरच तुम्हाला वेळेवर जेवण भेटेल, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यावर लगेचच आता ऋषिकेश म्हणत असतो, जानकी अगं जेवणाचं काय, जेवण तू किती लेट सुरू केलंस तरी वेळेतच देशील. आणि अशातच आता जानकी म्हणत असते, हो का, बस झाली हा मस्करी, चला आता मला जाऊ दे तिकडे. आणि लगेचच आपण पाहतोय आता चुकून तिथेच ऐश्वर्या किचनच्या दिशेने जाते आणि तिचाच पाय सरतो आणि दानकन ऐश्वर्या खाली आपटते. ऐश्वर्या खाली आपटल्यानंतर तिच्या कमरेला जबरदस्त असा मार लागलेला असतो आणि लगेचच आता जानकी धावत जाते ऐश्वर्याला उचलायला. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून ऋषिकेशने आवाज दिलेला असतो आणि ऋषिकेश म्हणत असतो, जानकी थांब, पाय टाकू नको पुढे, अगं तुझ्या लक्षात येत नाहीये का, जर ऐश्वर्या पडली आहे तर याचा अर्थ तिथे काहीतरी सांडलंय म्हणूनच ना, तू सुद्धा पडशील. आणि अशातच आता जानकी म्हणत असते, हो हो ऋषिकेश मी सांभाळून बघते. आणि लगेचच आता जानकीने सांभाळून पाहिलेलं असतं तर 2 ते 3 ठिकाणी तेल हे पडलेलंच असतं. लगेचच आता जानकी म्हणत असते, काय गे ऐश्वर्या कशीशी पडलीस तू? आणि लगेचच आता ऐश्वर्याने थेट जमलेल्या सगळ्यांसमोर आता जानकीवरच नाव टाकलेलं असतं की जानकीनेच या किचनच्या आवारात तेल सांडून ठेवलं आहे जाणून बुजून, जेणेकरून मी पडावी. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, अगं तू पडावी म्हणून मी तेल सांडले असं तू म्हणतेस, डोकं फिरले का तुझं? किचनमध्ये याआधी कधीही तू पाय ठेवला नव्हतास आणि आजही तू पाय ठेवणार नव्हतीसच ना? मला सांग, फुकट खाण्यासाठी जन्म झालाय तुझा, मग मी तुला किचनमध्ये पाडण्याचा प्लॅन कसा करीन? जर करायचा असेल तुला तुझ्या बेडरूमच्या बाहेर सांडीन ना तेल. डोकं लाव जरा. आणि अशातच आता ऐश्वर्याचा चांगलाच पचका चार चौघांसमोर जानकीने हे बोलून केलेला असतो. त्यावर लगेचच आता जानकीला ऐश्वर्या म्हणत असते, तू गप्प बसा जानकी, तू मुद्दामून तेल सांडवलं आहेस आणि माझी कंबर देखील दुखवली आहेस. त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, ऐश्वर्या आता तुम्ही कितीही नाटकं करा पण तुमच्या नाटकांना भुलणारा सारंग आता राहिलेला नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी स्वतः तुम्हाला मगाशी किचनच्या आवारात तेल सांडताना पाहिलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या लगेचच सारंग समोर येते आणि म्हणत असते, गप्प बस सारंग्या, काय बोलतोयस तुझं तुला तरी कळतंय का? त्यावर लगेचच आपण पाहतोय सारंग म्हणत असतो, अरे वा, आज तर चक्क तुम्ही चार चौघामध्ये लाजच काढली. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, अहो लाज काय काढली तुमची, मी तुम्हाला समजावते, काय बोलताय तुम्ही हे, तुम्ही मला खरंच पाहिलं का तेल सांडवताना? त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, हो मी स्वतः पाहिलंय. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, काय काय पुरावा आहे तुमच्याकडे? तुम्ही ना या जानकीच्या नादापायी, जानकीच्या भीतीपायी असं सगळं बोलताय. त्यावर लगेचच आता सारंग म्हणत असतो, मला पुरावा दाखवायला भाग पाडू नका, लक्षात ठेवा, जर मी पुरावा दाखवला ना तर चार चौघात तुमची नाचक्की होईल आणि घरातले सगळेच तुम्हाला धक्के मारून घरातून बाहेर काढतील आणि मग तुम्ही रस्त्यावर याल. आणि जर तुम्ही रस्त्यावर आलात ना तर लक्षात ठेवा, काळं कुत्रंही तुम्हाला भीक घालणार नाहीये आणि भीक मागायची तुम्हाला सवयच नाहीये, त्यामुळे उपाशी मराल तुम्ही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता सारंगला थेट ऐश्वर्या म्हणत असते, ओय सारंग, ओय काय बोलतोयस तू, तुझं तुला तरी कळतंय का? तू तुझ्या बायकोविषयी बोलतोयस, अशी बायको जी तुला स्वप्नातही कधी मिळू शकत नाही. अहो किती सुंदर आहे बघा ना तुम्ही. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, गप्प बस ऐश्वर्या, प्रत्येक वेळेला स्वतःच्या खूपसुरतीचा नाद करू नकोस. सारंग भाऊजींनी तुला चांगलंच ओळखलेलं आहे, सारंग भाऊजीच्या लक्षात आलं आहे तू फक्त दिसायला गोरी पण आतून एक नंबर काळी आहेस काळी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट ऐश्वर्या म्हणत असते, जानकी जास्त बोलू नको, नाहीतर एका झटक्यात खेचून तेलावर लोळवीन. त्यावर लगेचच आपण पाहतोय ऋषिकेश म्हणत असतो, ऐश्वर्या जास्त तू बोलतेस लक्षात ठेव, माझ्या जानकीच्या हातात जर मी आता दांडका दिला ना तर माझी जानकी तुला अशा पद्धतीने तेलात चांगली पळून काढेल ना, तू इकडून तिकडे तिकडून इकडे चांगलीच धक्के खात फटके खाशील. त्यावर लगेचच आता ऐश्वर्या म्हणत असते, दादा तुम्ही तर मध्ये बोलूच नका. आणि अशातच आपण पाहतोय ऋषिकेश म्हणत असतो, ठीक आहे मी काही बोलत नाही, जानकी हा घे दांडका, सुरुवात कर बरोबर. आणि अशातच आता थेट जानकीने दांडका हातात घेतलेला असतो आणि ऐश्वर्याच्या दिशेने तो उगारलेला असतो. ऐश्वर्याची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ऐश्वर्या लगेचच हात जोडू लागते. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट सारंग म्हणत असतो, जानकी बहिणी अहो नका मारू हिला, हिला तर आता आपण कायमस्वरूपी घरातूनच भाडू काढूया. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, तुमच्याकडे काही पुरावा आहे का हिने तेल सांडल्याचा? त्यावर लगेचच आता ऐश्वर्याच्या समोरच सारंग छाती ठोक म्हणून म्हणत असतो, हो, या बाईच्या विरोधात हिने षडयंत्र केल्याचा माझ्याकडे पुरावा आहे. हिने मगाशी तेल सांडताना मी तिचा व्हिडिओ बनवला आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या स्वतःशी म्हणत असते, हा टिंगण्या बहुतेक मला अडकवायलाच बसलाय. या टिंगण्याला असं कसं शांत करू मी? हा टिंगण्या तर चार चौघात माझा आता काहीच ऐकणार नाही. एकांतात असते तर निश्चितच याला अजिबात वेळ लागणार नाही मला गडपवायला, पण आता चार चौघामध्ये ह्याला कसं मी लोळवू? आणि अशातच आता ऐश्वर्या आपल्या डोळ्याच्या इशाऱ्याने सारंगला म्हणत असते, अहो सारंग असं काय करताय? अहो विसरताय का तुम्ही? मी तुमची बायको आहे ना. अहो सारंग. आणि अशातच आता सारंग म्हणत असतो, गप्पा बसाव, अहो तुमच्यासारखी गोरी नसली तरी चालेल, तुमच्यासारखी नालायक नको मला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र सगळ्यांनी जणू टाळ्याच वाजवलेल्या असतात. आणि अशातच आता सुमित्रा म्हणत असते, बघू सारंग व्हिडिओ बघू. आणि लगेचच आता सारंगने तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. प्ले केलेला व्हिडिओ सगळ्यांनी पाहिल्यावर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आणि अशातच आता थेट जानकी म्हणत असते, अरे वा ऐश्वर्या, म्हणजे तुला मला पाडायचं होतं पण तू स्वतःच पडली. ती म्हण माहिती आहे का ग तुला, आपण दुसऱ्यासाठी खड्डा खणतो पण आपणच त्यात पडतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट ऐश्वर्या स्वतःशीच पुटपुटत असते, या टिंगण्यामुळे आज माझा प्लॅन फसलाय. या टिंगण्याला तर मी चांगलीच शिक्षा सुनावणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट सुमित्राने जानकीच्या हातातून तो दांडका हिसकावून घेतलेला असतो. आणि सुमित्रा म्हणत असते, जानकी आताच्या आता इथून बाजूला हो, मला हिला नाही सोडायचं आहे, मला हिला दाखवून द्यायचं आहे हिने काय केलंय ते. आणि लगेचच आता सुमित्राने तो दांडका हातात घेऊन ऐश्वर्याच्या पायावर दिय दनादन दिय दनादन ओढायला सुरुवात केलेली असते. ऐश्वर्या म्हणत असते, अहो आई काय करताय तुम्ही, अहो तुमची सून आहे मी, असं चार चौघात तुम्ही मला मारणार ते कितपत चांगलं वाटतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय ऐश्वर्या म्हणत असते, अहो एकच गोष्ट लक्षात ठेवा, चार चौघात जर कोणाला कळलं ना की तुम्ही मला अशी मारपीट करता तर मात्र तुमचा पत्ता कटच झाला म्हणून समजा. त्यावर लगेचच आता जानकी म्हणत असते, आई काळजी करू नका तुम्ही, तुम्ही तुमच्या परीने हिला झोडपण्याचा प्रयत्न करा, बाकी हिला अजून काय शिक्षा मिळेल याचा प्रयत्न मी करते. आणि लगेचच आता मागून सौमित्र म्हणत असतो, वहिनी अगं तू काळजी करू नकोस, आता केस माझ्या हातामध्ये आहे, हिला कसं अडकवायचं ना तर मी चांगल्याच पद्धतीने बघतो. आणि लगेचच आता त्या व्यक्तीला 30% डाऊन करून आत टाकण्यात आलेलं असतं. मित्रांनो, बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.